जम्मू नावाच्या दीपाला पंढरपूर नावाचं गाव आहे, तिथं धर्म नावाचं नगर आहे आणि तिथं विठू नावाचा पाटील आहे. आणि तो विठू नावाचा पाटील आपला आई नाही, बाप नाही, माई बाप आहे.
वा.
म्हणजे आई तोच आहे आणि बापही तोच आहे. आता तो विठू नावाचा पाटील जर आपला माईबाप आहेत, आपण जर त्याची लेकरं आहोत, आपण त्याची लेकरं नाही, आपण त्याचा अंशच आहोत, तर आपण देव का नाही? आता तो विठू नावाचा पाटील जर आपला माईबाप आहेत, आपण जर त्याची लेकरं आहोत, तर आपण देव का नाही? तर उत्तर आहे, आपल्याला आपण देव आहोत याचं ज्ञान नाही. आता आपल्याला गरज कशाची आली? बोलायचा, गरज कशाची आली? ज्ञानाची. ज्ञान आलं का आपण देव होणार. आता देव का नाही? तर ज्ञान नाही. ज्ञान अनाथ सगळ्या लोकांकडं नेमकं ज्ञान नाही. सगळ्या लोकांकडे गाडी, बंगला, पैसा, इतका पैसा आहे लोकांकडं, दहाव्याला पेटवलं तर श्राद्धापर्यंत धूर निघाल. पैसा आहे, ज्ञान नाही. पटकन महिला मंडळ, एका स्त्रीला साधारणपणे किती साड्या असाव्यात? 24 धारा, दर तासाला एक, नुसती नेसतच राय. मग तुला कपाटभर साड्या ठेवायची गरज काय? तुला गॅरंटी आहे का सगळ्या फाटेपर्यंत तू राहशील? नाही. मग आपल्याला साड्या किती असाव्यात एवढं सुद्धा महिलांना
ज्ञान नाही.
ज्ञान. अहो ज्ञानच नाही ना. अहो एकच मुलगा आहे तुम्हाला, मग तुम्हाला 27 खोल्यांचा बंगला बांधायची गरज काय? तुला का 26 सुना आणायचे का प्रत्येक बेडरूम मध्ये? मग आपल्या पोऱ्याला बंगला केवढा असावा एवढं सुद्धा त्याच्या बापाला ज्ञान नाही.
ज्ञान नाही.
अहो ज्ञानच नाही. अहो दोघा जणांची मारामारी झाली, दोघंही पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी दोघांच्या दोन दोन कानफटी ठेवून दिल्या, दोघांकडून 50-50 हजार घेतले आणि म्हणले परत असं करू नका. आता एक कानफटीत केवढ्याला पडली? 50. तरी तो म्हणला 50 घालवले पण त्याची मग काय नाही.
जिरवली.
अहो ज्ञानच नाही ना. मात्र आपल्याला ज्ञानाची गरज आहे. ज्ञान आलं का आपण देव होणार. मात्र आपल्याला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान म्हणजे शाळेतलं ज्ञान नाही, हे सोडून द्या, हे फक्त चाललंय. शाळा भरात आहे सुद्धा. अहो 1.5 किलोमीटर मेडिकल कॉलेज आपल्याकडं, 1 किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि वाड्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. लोकांना पोरं आहे ना जिकडून बाबळीवणी शाळा उतरल्या, पोरं कमी पडल्या, एवढ्या शाळा झाल्या. मास्तर पोरं सांभाळीत तो आपल्याकडं घाला, अरे एकच आहे, घालावं तरी कुठं कुठं, 10-10 मॅसेज. बरं पोरगा का अर्जंट द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाटे उभी कर, मी आतून पोर आणतो. बरं जावा, लोकांना 5-5 पोरं होत होते तर तुम्ही शाळा काढल्या नाही, आता पोरं बंद झाले तर तुम्हाला होत आला. बरं लोकांना पोरं कश काय होतील? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, म्हणजे बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देते नाही, लोक करतील काय?
MA फिमे नाही, हे MA बिमे सोडून द्या. MA PH BD M Com B B senior KG, junior KG, higher KG, lower KG, MBA BN DEd B Ed arts commerce science F1 S1 M Tech B Tech daring diploma turner fitter and welder and mechanic engineer and political engineer MPSC UPSC NET SET pharmacy ICT agri MBN BN हृदयरोग तज्ञ, गुडघात तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, नेत्ररोग तज्ञ, त्वचा रोग तज्ञ. आता ते एक नवीनच तज्ञ आलेत, गुप्तरोग तज्ञ, रोग गुप्तंगडी तज्ञ. आणि जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त काय करतात? अरे बाबा, अख्खं जग तज्ञ आहे. अहो, काही माणसं मारामारीत तज्ञ, काही माणसं भांडणात तज्ञ, काही माणसं पिण्यात तज्ञ, किती पिऊ द्या नाही चड्डीवली करत तज्ञ आहेत. काही माणसं जुगार खेळण्यात तज्ञ, आखीतली तज्ञ. अहो, 10 वर्षापूर्वी एक डॉक्टर आखा माणूस चेक करायचा. आता प्रत्येक अवयवाला सेपरेट डॉक्टर आहे. अजून 5च वर्ष थांबा तुम्ही, डाव्या कानाचा डॉक्टर खालच्या मजल्यावर, उजव्या कानाचा डॉक्टर वरच्या मजल्यावर, नागपुडीचा मधल्या मजल्यावर. हे तज्ञ बिज्ञ जाऊ द्या. अहो, पूर्वी झाल्या एखाद्याला डॉक्टर व्हायचं तर पूर्वी लोक हृदयाचा डॉक्टर व्हायचे, कारण पूर्वी काळ हृदयाची पेशंट जास्त होती. आणि इथून पुढे जर कोणाला मुलगा मुलगी डॉक्टर करायचं असेल, मी सांगतो त्याच विषयात घाला, खोऱ्यानं पैसा वाढेल. खोऱ्यानं 5 वर्षांनी 3 डॉक्टर इतके फुल चालणार आहे, इतके की त्याने आपला फोटोच लावला पाहिजे दवाखान्यात, इतके फुल चालणार आहे. ते डॉक्टर आहे का? पहिला डॉक्टर आहे डोळ्यांचा, इतका फुल चालणार आहे की रविवारी हॉस्पिटल टाकलं तर मंगळवारी दुसऱ्या जागी स्थलांतर होणार, इतकं हॉस्पिटल चालणार आहे. का? आज 80% लोकांना डोळ्यांचे आजार आहेत, आहेत का नाही बोला? काही ना जवळचं दिसतं, लांबचं दिसत नाही, काही ना लांबचं दिसतं आणि जवळचं दिसत नाही, आणि हातानं लोकांनी डोळे घालवले. हा हा, दुसरा एक डॉक्टर आहे, तो तर लय फुल चालणार आहे कानांचा, कारण त्या 2 काडके आणल्यात कोणी, ते घालून आतलं मशीन लूज झालंय. आणि तिसरा डॉक्टर तर इतका फुल चालणार आहे की सकाळी हॉस्पिटल टाकलं तर दुपारी दुसरं हॉस्पिटल टाकणार, इतकं हॉस्पिटल चालणार. तो डॉक्टर आहे का? 5 वर्षाने 80% लोक मनोरुग्ण होणार आहेत, मनोरुग्ण. आता याच्यातली एवढी जर चेक केली ना तुम्ही, याच्यातली 15 माणसं तरी येडी निघतील. तुम्ही कुठेही चेक करा. बस, मनोरुग्ण आहेत, सायकोलॉजिकली अनफिट. का? मेंदूला रक्त पुरवठाच राहिला नाही. माणसं एकटे बोला द्याव काही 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 बाया माणसं पहा तुम्ही, कुत्र्याला थान, ताटलीला थान. एक बाई तो कुत्र्यालाच म्हणली, तो मुळेच माझ्या संसाराच वाटू झालं. आता ते कुत्रा म्हणलं तो जमलं का हो? हेच मला नाही माहीत झालं, तू माय मुळाव का उठली?
हे तज्ञ बिज्ञ जाऊ दे, हे मे बी मे नाही, हे मे बी मे नाही. मग आपल्याला ज्ञानाची गरज आहे. आपल्याला देव पाहायचा नाही, आपल्याला देव व्हायचं आहे. देव व्हायला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान यायला काय लागतंय? आता घुसलंय बरं का, बारीक ऐकायचं फक्त. बारीक ऐकलं तरच कीर्तन, नाही तर तुमचं ना आपलं सूत्र बसायचं नाही. हा, पहिल्यांदा सांगितलं म्हणजे बरं. आपल्याला देव पाहायचं नाही, आपल्याला देव व्हायचं, देव व्हायला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान यायला काय लागतंय? तिसरा अध्याय. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा दृष्टवेल, परस्पर घडेल प्रीतीचेत, आज्ञापक व्हाल, वाचा सिद्धी पावाल. ज्ञानोबरायांचं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर देव व्हायचं असेल तर तुम्हाला भजनच करावं लागेल. ज्ञानोबाराया, आम्ही जर भजन केलं तर आम्ही देव होऊ का? नक्की व्हाल, पण त्याला चार अटी आहेत. एक, पहिली अट, तुम्ही शरीरा न पिडावे, याला त्रास द्यायचा नाही. याला भूक लागली खायला द्या, पाणी. हा, आणि पाया बुडू सांगतो आजची कीर्तनात सगळे बसणारे माणसांना, सगळं जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, शरीर जाऊ देऊ नका. हो, माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती शरीर आहे. हे गेलं ना, हे नुसतं शरीर नाही आहे, हे देव राहण्याचं ठिकाण आहे.
वा.
हो, याला जपा. हे गाडी बिडी जाऊ द्या, गाडी बिडीचं सुख नाही. आपल्यामुळं गाडी, गाडीमुळं आपण नाही, आपल्यामुळं बंगला आहे, बंगल्यामुळं आपण नाही. आपण गेल्यावर गाडीला काय करायचं, आपण गेल्यावर बंगल्याला काय करायचं, हे जाऊ द्या, शरीर सांभाळा. हो, आता आज समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो समजा, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून जाणार, म्हणजे मला जाळा येणार आहे, कुठं येणार आहे? बरं ते नाही आले तरी मला कोणीतरी, आपण बुडालो, जग संपलं, जगाला तुमचं काही घेणं नाही. हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे. आपले डोळे गेले, टीव्ही चालू झाला, काय उपयोग त्याचा? आपले गुडघे गेले, दिंडी निघाली आणि पडलं उताना खाटाव. हे देवा, आता मी काय करू? काहीच करू नको. हे देवा, माझे गुडघे गेले. अरे जाणार रे जाणार, तू तमाशात बायांना खडे आणत होता. हे देवा, तुम्हाला वर का नेत नाही? देव म्हणला, तू वर एखादा पक्ष काढाय बसला, तुला वर नेऊन करायचं काय? तू गावात लग्न मोडायचा धंदा करतो. आपल्या अंगातली ताकद संपली, जग संपलं, जगाला तुमचं काही घेणं नाही. हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे. जन हे सुखा
सुखाचे दिल घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल घेतल्याचे,
घेतल्या.
जन हे सुखाचे दिल घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल घेतल्याचे.
हे अंतकळी नाही कोणी नाही कोणी अंत हे काळीचे नाही कोणी नाही कोणी नाही कोणी. झालाई नशाकी नाक डोळे गळती, झालाई नशाकी नाक डोळे गळती.
नाक डोळे टाळी वाजवा.
अंत ही काळीचे नाही कोणी, अंत ही काळीचे नाही कोणी, अंत ही काळीचे नाही कोणी, अंत ही काळीचे नाही.
शक्ती नाक डोळे गळती, झालाई नशाकी नाक डोळे गळती.
याच्यामुळं 7 ते 9 कीर्तन पाहिजे आणि मग महाप्रसाद पाहिजे. विठाल मला वाटतं बुवा हे बायका पोरं बिर ही सगळी लबाड आहे. तुकोबरायच्या भाषेत सांगू का, फक्त दगडाला गुळ चोळलाय, खडा आहे आणि त्याला गुळ चोळलाय. मुंगळे मुंग्या सगळ्या गुळाला बिल गेलेत, पण वरून तशी तुम्हाला एवढी माणसं दिसतात ना, ही वरून गोड आहे. आता काही माणसं म्हणते बा मला लोक मानित्या, लोक बापाला मानित आणि तुला काल मानती काय माणसं? अरे बाबा त्याला तुकोबरायचं प्रमाण आहे. गुळ माखुन्या ठेवीला दगड, बस दगडाला गुळ चोळलाय, मुंगळे मुंग्या वरून आल्यात. तशी तुम्हाला एवढी जी माणसं दिसतात ही वरून गोड आहेत, आतून पाषाण हृदय. वरून ना <laughs> वा वा काय जवान काय झाली, वा नाही लिखा नाही. आता काय माणसं म्हणते वा माझ्या बायकोचं माझ्यावर लय प्रेम आहे. काय म्हणते? आता मला सगळी बसणारी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, तुमच्या भावाचं आणि तुमचं जमत नाही कारण तुमची बायको, तुमची बहीण तुमच्यापासून दुरावली कारण तुमची बायको, तुमची आईचं आणि तुमचं जमत नाही कारण तुमची बायको. एवढं तुमच्या बायको तुमचं प्रेम आहे, प्रेम आहे, हा प्रेम आहे. आता मला सगळी बसरी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, तुमच्या बायकोचं तुमचं प्रेम आहे हे खरं आहे का भ्रम आहे? भ्रम आहे. बोट वर करायची तरी जाणत आहे का? तुम्हाला माहिती घरी गेल्यावर बोट मोडलंच म्हणून समजायचं का? कोण कोण प्रेम करायला मोकळं आहे? अहो का आता काही पोर म्हणते बा ती प्रियशी माझ्यावर प्रेम करते, महाबापाच्या मुळं उठतो, पागल आहे ती, ती माझ्यासाठी काही करीन, काहीच करीत नाही, ती फक्त तुझं ATM मोकळं करणार आणि तुला भिकारी करणार. प्रेम करायला कोण मोकळं? अरे बाबा या जगात फक्त तिघच प्रेम करतात, एक आई वडील, दोन संत आणि तिसरा भगवान.
वा.
अहो बाकी प्रेम करायला कोण मोकळे? अरे माणसाची प्रियशी सुद्धा जीवनात 3 वर्ष 3 अंकी नाटक करते. लग्नाच्या आधी ती त्या पोऱ्याला म्हणत असते, तू माझा प्राणनाथ आहे, प्राणनाथ नवनाथच भाऊ.
लग्नाच्या आधी ती त्या पर्याला म्हणत असते तू माझा प्राणनाथ आहे. लग्न झाल्यावर म्हणते तू नाथ आहे आणि शेवटी म्हणते तू अनाथ आहे. अरे माणसाची बायको सुद्धा जीवनात 3 वर्षात 3 अंकी नाटक करते. लग्न झाल्यावर नवऱ्याला चंद्रासारखी शीतल करते तेव्हा चंद्रमुखी असते. 2 मुलं झाल्यावर तापून उठते तेव्हा सूर्यमुखी असते. आणि 60 वर्षाच्या पुढं मारायला धावते तेव्हा ज्वालामुखी असते. कोण प्रेम खायला मोकळे नाही रे,
नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी,
नाही रे, नाही कुणाचे कोणी.
भाऊ कुणाचा कोण कुणाचे सगळे सोयरे, बहीण कुणाची भाऊ कुणाचा
कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे.
प्राण मायेचा बाजार, प्राण मायेचा बाजार, बाजार, प्राण मायेचा बाजार. नाही रे, नाही कुणाचे
टाळी
नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हो, जगाला तुमचं काही घेणं नाही, फक्त ना आपण आपणच आहे. आपण आपलं शरीर चांगलं ठेवा. आणि आज सगळे लोक संपत्तीचे हवे सफाई याच्याकडे दुर्लक्ष करून आहेत. आणि आज सगळ्या माणसांना 4 रोग आहेत. 1 कॅन्सर, 2 पॅरालिसिस, 3 अटॅक आणि 4 ब्रेन ट्यूमर. सगळ्यात जास्त पेशंट आज या 4 रोगाचे आहेत. आणि कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे का दारू पिणाऱ्याला कॅन्सर होतो, बिडी वाटणाऱ्याला कॅन्सर होतो. नाही, सरलाट लोकांना कॅन्सर व्हायला लागला. जर दारू पिणाऱ्याला कॅन्सर होतो म्हणलं तर 1.5 वर्षाच्या बाळाला का कॅन्सर व्हावा? बिडी वाढणाऱ्याला कॅन्सर होतो म्हणलं तर आमच्या माऊलीला का कॅन्सर व्हावा? कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे 80% लोक केमिकल खातात. मुळात लोकांना खायलाच नाही महाराज. लोकांनी फक्त गाड्या घ्यायच्या, बंगले बांधायचे, बायका सोन्यानं वाकवायच्या आणि पाव खायचा. पाव, इडली, ठोस ढोस, बर्गर सर्गन खायन मर. खायला नाही, प्यायला नाही, दूध कोणी पित नाही. आणि आता मठ्ठा पिते लोक. मठ्ठा, तो मठ्ठा कोणी बनवला तो माणूस सापडायला पाहिजे महाराज. कोण आवलत होती ती मठ्ठा बनवणार, पार पिसवली पाहिजे. मठ्ठा अहो डायरेक्ट टिपाडात बरोबर येतोय, पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात आणि 3 वेळा कुत्र मुतलं त्या बार भाऊ.
पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी आणि मठ्ठा. अहो 22 गालास मठ्ठा पेले एक अवलाद, 22 गालास. मी म्हणलंय अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेले का काय? अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलं बाथरूम मधून बाहेरच येईन, मठ्ठा दमच काढीन. उभं राहिलं का गडगड गडगड, बसलं का खड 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 खड. काय अहो त्याची बायको 3 वेळा चहा घेऊन गेली. अहो चहा आणू का करायला त्याला तवा नाहीये, तावा आहे तावा. हा आणि पलटी कराय उलटणी नाहीये, हुक आहे हुक. 1 2 3 1 2 3. तरी 22 22 रोट्या खाणारे सांड आहेत, 22 22. का काय माणसं 22. आणि काही तर 6 ते 6 चपात्या घेऊन येतात पार्सल, आणि ती एक बाटली घेऊन येतात. ते दाबलं का त्याच्यातून ते लाल गाळात आहे ते, आणि ती रोटीला चोळायचं आणि ती पुढे <laughs> खाण. बर बर एक रोल एकानाच खावा ना, 2 जनावर दोन्ही कोण बसत्यात, हे याला इकून ते मॉडेल टिकून. रोल खात खात आले आणि यांना जीभ बाहेर काढली, त्यांना शेडात काढून टाकलाय. काय माणसं. ए हा विनोद नाही. कॅन्सर व्हायचा नसेल बाहेरचं खाणं बंद करा आणि शाकाहार घ्या, तुम्हाला कधीच कॅन्सर होणार नाही.
वा.
डॉक्टर खर्च नाही, परत डॉक्टर खर्च नाही. किती गोळ्या खाणार तुम्ही? नुसतं गोळ्या. अहो काहींच्या कपाटात नुसतं गोळ्या आहे. पालत व्हायची गोळी, उतान व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मीठ व्हायची गोळी. पालत व्हायची दिली, उताना व्हायची दिली नाही, पालतच राहिलं. त्याच्यापेक्षा तू एक गोळी घेऊन गाव मोकळं कर, गायला गोळ्या खातो का? आणि हे मी बोलत नाही, गाथा बोलतोय. युक्त आहार विहार नेम इंद्रियासी.
इंद्रियासी.
युक्त.